रॅश रायडिंग करून महिलांबाबत टिप्पणी करणाऱ्यांचा व्हिडिओ व्हायरल होताच गंगापूर पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सायंकाळच्या सुमारास College Road, West Side Mall परिसरात मोटरसायकलवर ट्रिपल सीट बसून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत भरधाव वेगाने मोटरसायकल चालू करून जोरजोराने महिलांसंदर्भात टिप्पणी करणाऱ्यांचा व्हिडिओ व्हायरल होताच गंगापूर पोलिसांनी सदर घटनेचा तपास करून शिवम संतू सिंग, शंभू महेश प्रसाद, दीपक महेश प्रसाद यांना ताब्यात घेत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून तपास गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.
हमने कॉलेज रोड पे ट्रिपल सीट बाइक चलाते समय वीडियो बनाया था, उस पर हम पे कार्रवाई हुई और हमसे गलती हो गई और इस आप ऐसा वीडियो ना बनाए। नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा कायद्याचा
बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा कायद्याचा
बालेकिल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील, पोलीस हवालदार सुरेश रोहित मोहिते, गिरीश महाले, पोलीस अंमलदार सुजित जाधव, मुकेश गांगुर्डे, राकेश राऊत, मच्छिंद्र वाघचौरे, तुलसी चौधरी, गोरख साळुंखे आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन जानी, नाशिक.